वशान गावातील मेंढ्यावरती वन्य प्राण्यांचा हल्ला, मेंढपाळांचे दोन लाखांचे नुकसान. सांगली जिल्हा जत तालुक्यातील वशान या गावामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील आमचे धनगर मेंढपाळ बांधव शिवाजी मेटकर, वासू धनगर, बिरू बन्ने, मायाप्पा बिसुरे ही आपली मेंढचर चराईसाठी घेऊन गेले होते. पण काल सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री दोन ते तीनच्या सुमारास या मेंढपाळ बांधवांच्या मेंढ्यांच्या कळपावर वन्य प्राण्यांनी अचानकपणे हल्ला केला. या हल्ल्यामध्ये या मेंढपाळ बांधवांचे तीन मोठी मेंढर, सात कोकरी ही जागीच ठार करण्यात आली. त्याचबरोबर चार मेंढर ही बेपत्ता आहेत. या सर्व घटनेची माहिती या कळपातील मेंढपाळ बांधव वासू धनगर यांनी यशवंत ब्रिगेडचे मेंढपाळ संघटनेचे अध्यक्ष श्री सिद्धू दिवटे यांच्याशी फोनवरून संपर्क साधला. या सर्व घटनेची माहिती मिळताच सिद्धू दिवटे यांनी घटनास्थळी येऊन वन अधिकारी यांना फोन केला. तसेच या सर्व घडलेल्या घटनेचा तात्काळ पंचनामा केला. त्याचबरोबर या ठिकाणी जवळपास दोन ते अडीच लाख रुपये या मेंढपाळ बांधवांचे नुकसान झालेले आहे. त्यांचे नुकसान भरपाई व वन विभागाकडून तात्काळ करण्यात यावी अशी मागणी यशवंत ब्रिगेडचे मेंढपाळ संघटनेच्या वतीने करण्यात आली. या सर्व घटनेची माहिती मिळताच यशवंत ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर सर, प्रदेशाध्यक्ष अमोल गावडे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष कैलास काळे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष संदीप हजारे यांनी फोनवरून संपर्क साधत घटनेची पूर्ण माहिती घेतली. यावेळी घटनास्थळी वन विभाग अधिकारी भारत यादव, काबले साहेब, वशान गावचे सरपंच विरमला काळे, संतोष मोटे, जाधव साहेब, सागर पांढरे, सोमा डोले, विठ्ठल बन्ने, बिरू ढोणे, शंकर गावडे, सभा पिसुरे समाजबांधव उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी सांगलीहून दत्तात्रय कदम.